काही लोक दारू पिण्यासाठी, वाईन ड्रिंक करण्यासाठी बिअरमध्ये जातात. बिअरमध्ये गेल्याच्या नंतर मग विषय असा होतो की जी ड्रिंक आहे तर ड्रिंक किती प्रमाणात प्यावी, काय होतं, कधी कधी खूप जास्त होऊन जाते आणि त्या व्यसनामध्ये कधी कधी कोणाला काय काय बोललं जातं, बोलून जातं हे समजत नाही. तर मग विषय असा होता की जे व्यसन आहे, व्यसनामध्ये काय परिणाम झाला आहे हे आतापर्यंत काही आपण न्यूज बघितली असेल तर खूप काही वेगवेगळे कारण, वेगवेगळ्या घटना तुम्ही ऐकल्या असेलच. तर आता एक नवीन अशीच एक घटना घडली की अशी एक घटना घडली की जे पुणे शहर आहे, आता आपण बघतो पुण्यामध्ये एक नवीन नवीन वेगवेगळ्या घटना घडतात. तर पुण्यामध्ये जे बिबवेवाडी एक म्हणजे एक एरिया आहे, तर त्या बिबवेवाडी एरियामध्ये एक अशी धक्कादायक घटना घडली. बिअरमध्ये एक बिअरचं शॉप, एक बिअरचं शॉप, एक बिअरचं शॉप, एक बिअरचं शॉप आणि तेथील कर्मचाऱ्यांनी एका व्यक्तीला म्हणजे दोन व्यक्तीला एवढं बेदम मारहाण केलं, त्यांच्यावर लाकडी दांडगे, रॉड यांनी त्यांना मारलं आणि ते खूप म्हणजे त्यांची अवस्था खूप गंभीर आहे. तर आता यामध्ये हे संपूर्ण प्रकरणाचा अभ्यास करून जे बिबवेवाडी पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी यांनी याच्यावर गुन्हा नोंदवलेला आहे. तर तुम्हाला सांगताना हीच माझी सांगण्याचा या व्हिडिओतून उद्देश होता की तुम्ही तुमच्या स्वतःची काळजी घेत राहा, दक्षता घेत राहा, हीच तुम्हाला या व्हिडिओतून सांगण्याची एक शैली होती. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत.